माझं नाव आहे कविता माहेवार. मी जैन मंदिरजवळ राहते आणि मी एक प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट पण आहे. त्याचबरोबर मला तुम्हाला हे सांगायचं होतं की मला जे आजार आहे, तुम्ही आत्तापर्यंत जे बोललात त्याच्यातलं एक जण पण सांगितलं नाही. स्कॅरोडर्मा हा स्किन डिसीज डॉक्टर लोकांनाच माहीत असेल, कारण सकाळी उठल्यानंतर माझे जे हात आहे, हात आणि पाय असे पूर्णपणे क्रॉस होत होते आणि मला डेलीची इकोस्प्रिन नावाची टॅबलेट चालू होती, ते पण सेवन्टी फाय एम जी. ते टॅबलेट फक्त रक्त पातळ करण्याचं काम करते. ज्यावेळेस मस्के सर आले माझ्याजवळ, त्यांनी म्हणे, मॅडम तुम्ही हे प्रोडक्ट घ्या. मी इतक्या कंपनीत काम केलं ते ना, मला त्याच्यावर बिलकुल विश्वास नव्हता की याच्यात पण आपण पैसे घालायचे का, कारण मी माय लाईफस्टाईल कंपनीमध्ये खूप पैसा घाल घातला होता, त्यामुळं माझा विश्वास उडून गेला होता. तरी पण मी मिस्टरला न सांगता Amrit juice, lady care, power booster हे टॅबलेट्स घेतले आणि औषध पण घ्यायला सुरुवात केली आणि जवळपास तीन महिन्यानंतर आज माझी टोटली इकोस्प्रिन नावाची टॅबलेट बंद झालेली आहे. तर सर्वात सर्वात पहिलं मला हे रिझल्ट आला आणि मी माझ्या मिस्टरला सांगितले. माझी ट्रीटमेंट अपोलो हॉस्पिटल औरंगाबाद येथे हेडगेवार हॉस्पिटलमध्ये चालू होती. आता मी पूर्णपणे ती बंद केलेली आहे आणि डेली रुटीनमध्ये हे टॅबलेट मला चालू आहेत. अमृत ज्यूस पण घेते मी आणि माझे हे फॅमिली प्रोडक्ट झालेलं आहे. त्याबद्दल मी Maske sir, Ratnamala madam, Kirwale sir यांना मनापासून thank you बोलते. धन्यवाद.